नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक विषय आपला चेंज आहे. <clears throat> विषय आहे आरक्षण. मित्रांनो, भरपूर दिवसापासून महाराष्ट्रामध्ये या आरक्षणाचा डंका चालू आहे. मराठा समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरत आहे. आता बंजारा समाजही मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आहे. बंजारा समाजाला STमध्ये आरक्षण पाहिजे, तो इतर राज्यामध्ये STमध्ये आहे म्हणून गॅजेटनी दाखवलं आहे. वंजारी समाजसुद्धा राजस्थान असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, इकडे STमध्ये आहे. धनगर समाजही सुद्धा गेल्या अनेक दिवसापासून ST प्रवर्गात जाण्यासाठी मागणी करत आहे. परंतु मित्रांनो, मला एक म्हणायचं आहे, मी अनेक दिवसापासून कोणताही व्हिडिओ कोणत्याही समाजावर कशावरही बोललेलो नाही. कोणतेही व्हिडिओ माझे तुम्ही बघावेत. मग हे सगळे समाज एकमेकाचं आरक्षण मागत आहेत. मित्रांनो, आपण दिव्यांग बांधव आहोत. आपल्या दिव्यांग बांधवांना महाराष्ट्र शासनाने अनेक वेगवेगळ्या योजना दिलेल्या आहेत. अनेक वेगवेगळ्या योजनेसाठी व आपल्या न्याय हक्कासाठी अनेक दिवसापासून आम्ही आंदोलनं करत आहोत, मोर्चे करत आहोत. मग हे समाज आरक्षणासाठी एकत्रित आलेत. बंजारा समाज असेल, मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल आणि अजूनही इतर भरपूर समाज आहेत. सगळे आरक्षणाच्या लढ्यामध्ये एकमेकाच्या विरोधात तुटून पडले आहेत. पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली का? समाज गेल्या 2 वर्षापासून, 2.5 वर्षापासून आरक्षणाच्या याच्यामध्ये गुंतून पडला आहे आणि महाराष्ट्र शासन फक्त त्या सगळ्या गोष्टीचा खेळ करत पुढं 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 चाललेला आहे. म्हणजे महाराष्ट्र शासन कोणता निर्णय घेत आहे, काय करत आहे, याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही, दिव्यांगांना दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही. मित्रांनो, हे सगळं होतंय फक्त आणि फक्त आपण जे आरक्षणाच्या याच्यामध्ये गुंतून पडलोत त्या गोष्टीमुळे होत आहे. मी म्हणत नाही आरक्षण कोणीही मारू नये, प्रत्येकाचा आपापला हक्क आहे. प्रत्येकाच्या जातीला, प्रत्येकाच्या समाजाला आपला आपला अधिकार मागण्याचा हक्क आहे. परंतु किती दिवस झाले आपण एकमेकाचा हक्क मागतोय आणि एकमेकाच्या मनात आपण द्वेष निर्माण करून बसलोत.
हा वंजारी समाजाचा आहे, मग मराठा समाजाचे काही मुलं त्याच्यावरती दोष करतात, वंजारी समाजाचे काही मुलं मराठा समाजाच्या मुलांवरती सोबत खुन्नसमध्ये आहेत. हा त्याला काय कमेंट करतो, तो याला काय कमेंट करतो, हे सगळं सध्या या महाराष्ट्रामध्ये चालू आहे मित्रांनो. तर माझी विनंती आहे, समजदार जे लोक असतील त्यांना आरक्षण ठीक आहे, शिक्षणामध्ये आरक्षण पाहिजे, सर्वांना पाहिजे किंवा सर्व समान कायदा पाहिजे. आरक्षणाच्या येणे कोणीही पुढे जाणार नाही, कोणीही मागे येणार नाही. म्हणतात लोक मला 10% कमी पडले मग तो पुढे गेला, मला 20% कमी पडले म्हणून हा पुढे गेला. अनेक जे असे दिव्य बांधव आहेत त्यांनी त्यांच्या शिक्षणातून, जसं उदाहरणार्थ एखादा बांधव धनगर समाजाचा असेल तर शिक्षणातून तो ओपन कॅटेगरीत गेलेला आहे, त्याच्यानंतर वंजारी समाजाचा असेल तो ओपन कॅटेगरीत गेलेला आहे. आणि मुस्लिम समाजाचे जे बांधव आहेत त्यांच्यासाठी आणि मराठा समाजाच्या बांधवांसाठी EWS हा प्रवर्ग जो होता याच्यामधून फक्त आणि फक्त सध्या मुस्लिम समाजाचे बांधवच मज्जा करत आहेत आणि आपला सध्या वाद चालू आहे एकमेकांसोबत. मला असं म्हणायचं नाही की तुम्ही तुमचं आरक्षण मागू नका, तुम्ही बिंदास मागा, तुमच्या आरक्षणाशी मला काहीही देणं घेणं नाही. मी जातीने मुंडे आणि वंजारी असल्यामुळे मला कोणीही जास्त प्रमाणात सध्या टॉर्चर करत आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. अनेक कमेंट मला कधी कधी शिव्या देतात, वाईट बोलतात, तर मला फरक पडत नाही तुम्ही काय करताय. मी माझं दिव्यांग बांधवांचं जे काम आहे तो लढा सुरू ठेवणार. अनेक वर्षापासून दिव्यांग बांधव हा वंचित राहिलेला घटक आहे, सर्वाधिक या समाजातील सर्वाधिक मागचा घटक आहे, त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. शासनाने फक्त योजना जाहीर केल्या आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत कधीच योजना पोहोचत नाही आणि पोहोचल्यावी तर मध्यस्थी, दलाल, एजंट, भाडखाऊ लोक सगळे पैसे खाऊन मोकळे होतात. तर मला हेच म्हणायचं आहे, सर्व समाज एकत्रित होत आहे, सर्व लोक एकत्रित होत आहे. दिव्यांग बांधवांनो, आपण कधी एकत्रित होणार आहात आपल्या लढ्यासाठी? अनेक दिवसापासून बच्चूभाऊ आंदोलन करतात, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. तुम्ही कधी जागी होणार आहेत आपल्या न्याय हक्कासाठी? हे एवढा महाराष्ट्र पेटला, हे सगळं तुम्ही बघताय मोबाईलवरती, मग आपल्याला असं वाटत नाही का आपण आपल्या न्याय हक्कासाठी जो नेता आपल्याला लढा चालू आहे, जो नेता लढतोय त्याच्या पाठीमागं एक शेतकरी म्हणून, एक दिव्यांग म्हणून आपण राहिलं पाहिजे की नाही राहिलं पाहिजे, हे तुम्हीच विचार करा मित्रांनो. आता 27-28 तारखेला खूप मोठा मोर्चा आणि आंदोलन हे दिव्यांग बांधवांसाठी आणि शेतकऱ्यासाठी होणार आहे या महाराष्ट्रामध्ये. तर आपल्याला जर असं वाटत असेल की एवढ्या प्रत्येक समाज आपापल्या हितासाठी मागणीसाठी जात आहे, तर मित्रांनो दिव्यांग बांधव एक असा समाज आहे त्याच्यामध्ये सर्व जाती आलेल्या आहेत. मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, धनगर समाज असेल, बंजारा समाज असेल आणि 18 पगड जाती, कोणत्याही जाती असू द्या, सर्व जातीचे लोक दिव्यांग बांधव आहेत. आणि आपली कुठलीही जात नाही, आपली जात नाही आणि आपला एकच जात आणि एकच धर्म आहे, तो म्हणजे दिव्यांग बांधवांना मदत करणे आणि दिव्यांग बांधवांच्या लढ्यामध्ये उभे राहणे. तर तुम्हाला कसं वाटतंय मित्रांनो, आपण नक्की सांगावं, कारण की आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप दिवसानंतर मी बनवतो. माझ्या मनात खूप खंत होती या बोलण्याची, परंतु काय होतंय, समाजाबद्दल बोलला ट्रोल करणे, याच्याबद्दल बोलला ट्रोल करणे. आजकाल तुम्ही खरं बोलणेसुद्धा तुमच्या मनात दाबून ठेवू शकता, कारण की आता तसं वातावरण निर्माण झालेलं आहे. तुम्ही कोणाच्या विरोधात बोलायला गेले की तुमच्यावर हल्ला करणे, तुम्हाला धमक्या देणे, तुम्हाला वाईट कमेंट करणे, हे सगळं सध्या या महाराष्ट्रात चालू आहे आणि काही होत नाही. आपण बघितलं आहे काही दिवसापूर्वी एका गुंड व्यक्तीला एका त्या IPS अधिकाऱ्याने वाळू रेती उपस्यामध्ये पकडण्यात आलं, तर अजित पवार साहेबांनी डायरेक्ट फोन केला. म्हणजे आता काय झालं, गुंड प्रवृत्तीचे लोक जे आहेत हे राजकीय लोकांच्या अति जवळ आहेत. म्हणजे आपले सर्वसामान्य माणसाचा आता खेळ राहिला नाही त्यांच्याशी खेटण्याचा. प्रत्येक राजकीय माणसाकडे 5-50 गुंडे पाळलेले आहेत, म्हणून ते कोणाच्याही विरोधात बोलायला गेले की आपण पहिले हे विचार करावा लागतो की आपण याच्या विरोधात बोललो तो उद्या आपल्यासोबत काय होईल, आपल्याला फिरावं लागतंय, मार्केटला जावं लागतंय, समाजात जावं लागतंय, म्हणून आपण बोलत नाही. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्याही राजकीय नेत्यावर टीका करायची नाही, परंतु आपण समजदार आहात, आपण समजदारी घ्यावी आणि ह्या राजकीय लोकांच्या म्हणजेच जे काय आता सध्या हे बिगुल पेटलं आहे आरक्षणाचं, याच्या काही लोक स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी आणि स्वतःचं नाव टिकवण्यासाठी पुढाकार घेत आहेत आणि काही लोक माझं नाव कमी होऊ नये म्हणून वारंवार पुढाकार घेत आहेत. त्यामुळं आपण कोणाचे नाव न घेता आपण दिव्यांग बांधव आहोत, आपल्या दिव्यांगाच्या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहा हेच आवाहन करतो. आणि वंदनीय बच्चूभाऊ यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी व्हावी म्हणून हा महाराष्ट्र पेंदून काढला आहे आणि येणाऱ्या लवकरच 28 तारखेला सुद्धा एक मोर्चा आहे, त्या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. आणि माझ्याकडून काही चुकलं असेल, कोणत्या समाजाच्या भावना दुखवल्या असतील तर मी आजच जाहीर माफी मागतो, कारण की उद्या माफी मागितल्यापेक्षा आजच मागतो. आणि कोणाला जर ह्या व्हिडिओ योग्य वाटला असेल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करावा, जेणेकरून इतर दिव्यांग बांधव आणि शेतकरी बांधव आमच्या 28 तारखेच्या सभेला उपस्थित राहतील. धन्यवाद.